डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी जन्मशताब्दीनिमित्त प्रतिष्ठानच्या वतीने मंचर येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. maharashtra भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचे जन्मशताब्दीनिमित्त डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे श्री सदस्यांनी मंचर येथे एस टी आगार परिसर, पुणे नाशिक महामार्गावरची दोन्ही बाजूची स्वच्छता पूर्ण केली. यावेळी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील पाचशे त्रेचाळीस श्री सदस्यांनी मंचर शहर एस टी आगार व पुणे नाशिक महामार्गावर स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी एकशे चव्वेचाळीस टन ओला व सुका कचरा गोळा करून ट्रॅक्टरच्या साहाय्याने मंचर नगरपंचायत कचरा डेपोमध्ये विल्हेवाट लावली. एक मार्च हा डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचा जन्मदिवस त्यांच्या स्त्री सदस्याकडून संपूर्ण maharashtraत स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या स्त्री सदस्यांनी स्वच्छता अभियान राबवल्याने मंचर शहर, एस टी आगार व मंचर हद्दीतील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग पूर्णतः स्वच्छ व सुंदर दिसत असल्याने मंचर नगर पंचायतीचे मुख्य अधिकारी गोविंद जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेकर, आगार प्रमुख गौरव काळे व संजय थोरात, राजेंद्र थोरात तसेच ग्रामस्थ यांनी प्रतिष्ठानने राबवलेल्या स्वच्छता मोहिमेबाबत समाधान व्यक्त करून आभार मानले. Samajsheel News, Manchar, Pune.